नमस्कार मी योगेश शिरसाट शेतकरी माझा हे यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो आज आपण चिंचवे तालुका देवळा जिल्हा नाशिक येथे प्लॉटवर आलेलो आहे तर सर्वप्रथम मी शेतकरी यांची ओळख करून घेऊया आपण नमस्कार नमस्कार तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा माझं नाव सतीश पवार मोबाईल मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो अकरा ते तीस पन्नास ओके okay. तर आपण यांच्याकडे आहे ना एक साधारणतः महिनाभराभरापूर्वी बर, आपण यांना वृंदावन कंपनीचे वृंदावन फॉस वृंदावन पोटॅश आणि बूस्टर असे तीन प्रकारचे खतं आपण यांना वापरायला दिलेले होते आ, तर दादा तुम्हाला आपण जे काही तीन प्रकारचे जे खतं दिले होते तर तुम्ही ते केव्हा वापरले आणि त्याच्यानंतर वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला मी लागवड झाल्यानंतर मी पंधरा दिवसांनी मी खत वापरले ओके okay, म्हणजे आता हा कांदा किती दिवसाचा आहे तुमचा सव्वा महिन्याचा कांदा आहे माझा सव्वा महिन्याचा कांदा आहे आणि किती दिवसापूर्वी वापरला होता तो पंधरा दिवसानंतर वापरलाय ओके okay, पंधरा दिवसानंतर म्हणजे साधारणतः आता पंधरा ते वीस दिवस झाले आता ओके okay, तर आता या कांद्यामध्ये वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला आता मुळगा मुळगा पण डेव्हलप झाला त्याच्यानंतर हिरोगार रान दिसत आहे कांद्यामध्ये पाणी साचलेलं होतं तरी पण कांदा पिवळा झालेला नाहीये आणि कांदा जसाचा तसा डेव्हलप म्हणजे त्याचं काम जे आहे ते चालू आहे ओके आणि आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने जे काही मागच्या वर्षापर्यंत जे वापरत होते बरोबर तुम्ही ह्या वर्षी आपलं जे सांगितल्याप्रमाणे आपण तुम्ही उंदावन फॉस उंदावन पोटॅश आणि बूस्टर हे तीन प्रकारची खता आम्ही तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वापरले पण तुम्ही वापर तुमच्या प्रॅक्टिसनुसार मागच्या वर्षापर्यंत वापरत होते तर तुम्हाला मागच्या वर्षाचा म्हणजे कसा फरक जाणवला आणि ह्या वर्षी तुम्ही वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला बऱ्याच म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के कांद्या असे हिरवेगार पाव बघू शकता कांदा आणि म्हणजे जमतम पाच सहा दिवसापासून सारखा पाऊस चालू आहे कांद्यांमध्ये पाणी जरी साचलं तरी पण कांदा असं म्हणजे काळुकीवरच आहे अजून जसं एकदम ओके अजून एक मी कांद्यांना अजून एक स्प्रे सुद्धा टाकलेलं नाही कीटकनाशक नाही बुरशीनाशक नाही कुठलंच काही केलेलं नाही रासायनिक okay. मी युरिया वगैरे कुठल्याच काही वापरले आता ओके जसं सांगितलं दोन तीन दिवसापासून पाऊस चालू okay. तर तुम्ही आता जास्त कांदा बी उपटू शकत नाही आपण कारण की या वर्षी फार सोन्याच्या भावासारखे भाव आहे त्याच्यामुळे आम्ही आता तुम्हाला दोनच कांदे हे उपटून दाखवले तर त्याच्यामध्ये बघा जसं तुम्ही उंदावन फॉस उंदावन पोटॅश वापरल्यामध्ये काय होतं तुमचा मुळवा सुद्धा तुम्हाला एकदम प्रचंड प्रमाणात दिसेल त्याचबरोबर कांद्याची हिरवगारपणा आणि जसं की फुटवे वगैरे चांगले दिसतील तुम्हाला त्याचबरोबर सड वगैरे कुठल्या प्रकारचे तुम्हाला दिसणार नाही कांदा एकदम फ्रेश पद्धतीने दिसेल तर सती जादा तुम्हाला अजून म्हणजे तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगणार की बा हा कांद्यावर हे तुम्हाला खतं वापरले तुम्ही तर ते खतांचे रिपोर्ट कसे वाटले तुम्हाला म्हणजे तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगणार वापरण्यासाठी की वापरावं का नाही बस वापरावा ना का नाही वापराव रासायनिक खतापेक्षा हे ऑरगॅनिक म्हटल्यावर रिझल्ट एकदम जबरदस्त आहे ओके दुसरी गोष्ट आम्ही याचं रासायनिक खतं वगैरे कुठलेच वापरले अजून एक स्प्रे झालेलं नाही कांद्यांना सव्वा महिन्याचे कांद्या अजून म्हणजे सांगण्याचं हा स्प्रे झालेला नाही तरी सुद्धा कांदा ओव्हर ओव्हरऑल प्लॉट बघू शकता हो तुम्ही ओव्हरऑल दाखवू शकता शिवाय दुसरी गोष्ट कांद्यामध्ये पाणी साचल्यानंतर सुद्धा काळू की कांद्याने सोडलेली नाही अजूनपर्यंत बरोबर म्हणजे असं रिझल्ट भेटला या वर्षी बरोबर म्हणजे अजून कांद्याने काळू सोडली नाही त्याचबरोबर आज अजून एकही स्प्रे न होता कांद्याची सिच्युएशन आजच्या डेटला बघितली तर तुमचं एकदम ओव्हरऑल आणि चांगल्या पद्धतीचं कांदा दिसतोय तर इतर शेतकऱ्यांनी सुद्धा मी या यूट्यूब चॅनलमार्फत सांगतो की आपल्या मध्ये तुम्ही कुठल्याही भागात व्हिडिओ बघत भागा असाल तर तुम्ही एकदा वापरून बघा हे मिळण्याचे ठिकाण जे आहे तर शेतकरी माल सटाना येथे भेटेल तुम्हाला त्याचबरोबर तुम्ही मध्ये कुठल्याही भागात असाल तर तुम्हाला डायरेक्ट डिलिव्हरीसुद्धा भेटेल त्या खतांची एकरी सहा बॅग असतात त्याच्यामध्ये तुमचं वृंदावन फॉजचे तीन उंदावन पोटॅश दोन आणि न्यूट्रीबुस्टर एक आणि त्याचबरोबर त्याच्याबरोबर तुम्ही चोवी चोवीस झिरो किंवा युरिया असं तुम्ही त्याच्याबरोबर वापरू शकतात त्याचबरोबर सतीशदाने जो वेळेतला वेळ दिला आमच्यासाठी त्याबद्दल तुमचे सुद्धा आभार धन्यवाद